बातमी आहे रायगड पालकमंत्री पदासंदर्भातील. रायगड पालकमंत्री पदाचा वाद हा अखेर चिघळलाय. जिल्ह्यातील शिवसेना पदाधिकाऱ्यांचे सामूहिक राजीनामे देण्यात आले आहेत. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडे हे राजीनामे देण्यात आले आहेत. पालकमंत्रीपद राष्ट्रवादीला दिल्यानं निषेध करण्यात आलाय. भरत गोगावले यांना डावलल्यानं शिवसेनेमध्ये मोठी नाराजी पाहायला मिळतीये. रायगडमध्ये पालकमंत्री पदाचा वाद हा चिघळलेला आहे आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. अजेश नाडकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अजेश, पालकमंत्री पदाचा वाद चिघळलेला आहे. भरत गोगावले यांनी आपल्याला पालकमंत्रीपद मिळावं अशी इच्छा याआधी बोलून दाखवलेली होती, मात्र आता पालकमंत्रीपदावरून रायगडमध्ये नाराजी नाट्य पाहायला मिळतंय. अजेश,
तेजस, भरत गोगावले यांना पालकमंत्री पदावरून डावलल्याच्या नंतर प्रचंड शिवसैनिक जे आहेत ते नाराज देखील आहेत आणि संताप देखील व्यक्त करत आहेत. रात्री तर ज्या वेळेला महायुतीच्या जिल्ह्यांच्या वारी पालकमंत्र्यांची घोषणा नावांची घोषणा झाली त्यामध्ये रायगडमधील आदिती तटकरे यांना रायगडच्या पालकमंत्री पदीचा नाव निश्चित झाल्याच्या नंतर जे शिवसैनिक आहेत ते प्रचंड आक्रमक झाले होते. रात्री मुंबई गोवा महामार्ग जो आहे तो दोन तास रोखण्यात आला होता. टायर जाळून त्यांनी निषेध व्यक्त केला होता आणि त्यानंतर आज महत्वाची एक बैठक भरत गोगावले यांच्या निवासस्थानी झाली. यामध्ये आक्रमक भूमिका जी आहे ती सर्वच जिल्ह्याच्या पदाधिकारी यांनी मांडली, कारण सातत्याने भरत गोगावलेसह जे शिवसेनेचे आमदार आहेत रायगडमध्ये त्यांनीही आपलं मत व्यक्त केलं होतं की भरत गोगावले हेच रायगडचे पालकमंत्री होतील आणि माध्यमांसमोर अनेक वेळा भरत गोगावले यांनी पालकमंत्री पदाला आपण इच्छुक असल्याची इच्छा देखील व्यक्त केली होती. मात्र आदिती तटकरे यांना पालकमंत्री पदी नाव घोषित झाल्याच्या नंतर आता जे शिवसैनिक आहेत त्यांनी राजीनामा सामूहिक राजीनामाचा सत्र सुरू केलं आहे. यामध्ये रायगड जिल्हा प्रमुख असतील, रायगड संपर्क प्रमुख असतील, महिला जिल्हाध्यक्ष असतील, महिला संपर्क प्रमुख असतील, जिल्हा अध्यक्षापासून ते शाखा अध्यक्ष पर्यंतचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी आपला राजीनामा जो आहे तो शिवसेनेचे मुख्य नेते Eknath Shinde यांच्याकडे पाठवलेला आहे. एकंदरीत आपण पाहायला गेलो तर महाविकास आघाडीच्या काळात आदिती तटकरे हे ठाकरेंच्या सरकारमध्ये पालकमंत्री होत्या आणि या त्यावेळेला देखील रायगडच्या तिन्ही आमदारांनी त्यांना विरोध केला होता. पालकमंत्री हटाव अशा पद्धतीचा एक टॅगलाईनने आंदोलन देखील सुरू केलं होतं आणि पुन्हा एकदा आदिती तटकरेच ह्या रायगडच्या आता पालकमंत्री महायुतीच्या सरकारमध्ये झाले आहेत. त्यामुळे भरत गोगावले असतील, महेंद्र थोरवे असतील किंवा मग महेंद्र दलवी असतील, ही काय भूमिका याच्यानंतर घेतात हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. आणि त्याच आधी आता कार्यकर्ते देखील जे आहेत ते रस्त्यावरची लढाई.
अगदी, त्यामुळे ह्या नाराजी नाट्यावरती आता Ajit Pawar काय मार्ग काढणार आहे ते पाहावं लागणार आहे. धन्यवाद अजेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.